नमस्कार मंडळी, हिरवाळा चालू झाले ना, मार्केटमध्ये एकदम लाल बुंद अशी गाजर भेटतात. गाजर म्हणजे एकच डोक्यात येते ते म्हणजे गाजरचा हलवा. मी आज गाजरचा हलवाची रेसिपी दाखवते, ते एकदम वेगळ्या पद्धतीने दाखवते. त्यासाठी मी तर अर्धा किलो गाजर घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याचं साल काढून घेते. नको असलेलं वरचं सगळं साल नीट स्वच्छ काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढच्या साईडचं आणि मागच्या साईडचं दोन्ही साईडचं एक एक इंचावर एवढं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता चांगल्या प्रकारे गाजरचं साल काढून घेतलेलं आहे. आता खिसणीने खिसून घ्यायचे. माझ्याकडे अशा पद्धतीने खिसणी आहे, त्याच्यात चार प्रकारचे खिसू शकतो आपण. आता मी ह्याच्यात मोठ्या साईडचंच खिसणीने खिसून घेते, कारण गाजर भाजून शिजायला शिजवलं ना एकदम मऊ होते आणि जाड असलं तरी काही प्रॉब्लेम नाही. आता गाजर खिसून झालेलं आहे, साईडला ठेवू. आता तुम्हाला पण गाजरचा हलवा एकदम क्रीमी व्हायला पाहिजे आणि तोंडात ठेवताच पोटात जायला पाहिजे अशा पद्धतीने हवं असेल ना, ही टिप्स नक्की यूज करा. काय करायचं, रात्री पाच ते सहा बदाम आणि काजू भिजू ठेवायचं आणि सकाळी बदामचे साली काढून घ्यायचं. बदामचं साली काढून घेतलं ना, त्यानंतर ते भिजू घेतलेलं पाणी फेकायचं नाही आपल्याला, तेच पाणी वापरायचं आहे. आता ते पाणी घालून आणि सगळं काजू बदाम मिक्सरच्या एका भांडीत घालायचं. त्यानंतर एक कप म्हशीचं दूध वापरायचं आणि त्यानंतर बीटरूट वापरायचं, एक अर्धं बीटरूट वापरायचं. कलर पण चांगलं येतं आहे आणि स्वाद पण खूप लागते. हे अशा पद्धतीने आपल्याला काजू आणि बदामचं दूध बनवून घ्यायचं आहे. एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं जाडसर असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, भाजताना सगळं भाजून जाईल. आता काय करायचं, एका कढईत अर्ध कप एवढं मी इथं तूप घेतलेलं आहे. जसं आपल्याला तूप लागतं तसं मी वापरणार आहे. आता आता आधी काय करणार, तीन चमचे एवढं तूप घेतलं, त्यानंतर खिसून घेतलेलं सगळं गाजर त्याच्यात घालून घ्यायचं आहे आणि गॅसचं एकदम बारीक फ्लेमवर सगळं गाजर चांगलं भाजून घ्यायचं आहे. एकदम मऊसूत होईपर्यंत आपल्याला गाजर भाजून घ्यायचं आहे. गाजर भाजायला खूप वेळ लागते, त्यासाठी काय करायचं, आधी एक पाच ते दहा मिनटं असं परतून घ्यायचे गाजर. त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक प्लेट कवर करून ठेवायचं. एकदम गॅसचं बा फ्लेम बारीक ठेवायचं आहे, असं प्लेट कवर करून ठेवायचं आणि गाजर आपोआप वाफेने अर्धं भाजून तयार होतं आहे. त्यानंतर आपण असं एकदा मिक्स करून घ्यायचं, सगळं वरनं खाली खालनं वर मिक्स करून घेतलं ना सगळं मिक्स होईल आणि चांगलं सॉफ्ट पण झालेलं आहे आपलं गाजर. आता आपण वाटून घेतलेलं काजू बदाम आणि बीटरूटचं दूध घालायचं. काजू आणि बदामचं दूध घातलं ना खाली करपायला लागते, त्यामुळं कंटिन्यू हात हलवत राहायचं आणि गॅसचं फ्लेम एकदम बारीक ठेवायचं आणि चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तुम्ही बघू शकता बीटरूट घातल्यामुळं एकदम गाजरचा हलवाचा कलर सुंदर आणि सुरेख आलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला साखर घालायचं आहे. मी अर्धा किलो गाजरासाठी पाव किलो साखर घातलेला आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा कमी साखर यूज करू शकता, तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यात विलायची पावडर आणि भाजून घेतलेलं तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता, न भाजता देखील घालू शकता, कारण मी तर न आता अजून हे साखर विरघळेपर्यंत चांगलं शिजते ना, त्यामुळे ड्रायफ्रूट्स न भाजता घातलं ना चांगलं शिजून तयार होते. त्यामुळे मी इथं न भाजताच ड्रायफ्रूट आणि खिसमिस घातलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळं गट होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. साखर घातल्यावर मग अशा पद्धतीने पातळ होते. तुम्हाला अशा पद्धतीने हलवा हवं हवं असेल तर गॅस बंद करून हे करू शकता. थोडंसं गट हवं असेल तर अजून थोडंसं शिजवलं ना एकदम गट होतं आहे आणि चांगलंसुद्धा लागते. आता गाजर हलवा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जर बर्फी बनवायचं असेल ना, अजून थोडं शिजवलं ना ह्याचं बर्फी देखील बनतात, खूप छान होतं आणि सुरेख देखील होतात बर्फी. आता आपण दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करू गाजरचा हलवा. एकदम सुरेख क्रीमी टेक्स्चर आणि तोंडात ठेवताच पोटात जाईल अशी गाजरची हलवा बनवून तयार झालेला आहे. मी त्याच्यावर थोडंसं ड्राय. चला तर मंडळी, एकदम क्रीमी टेक्स्चरवाला आणि तोंडात ठेवताच पोटात जाईल अशी गाजरची हलवा बनवून तयार झालेला आहे. गाजरची हलव्याची रेसिपी तुम्हाला आवडलं असेल आणि मी सांगितलेलं टिप्स अँड ट्रिक्स तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचं फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये सगळ्यांना हा रेसिपी शेअर करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद आहे. मिळूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.